छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या महामानवांबद्दल राहुल सोलापूरकर नावाच्या विकृतीने परत एकदा गरळ ओकलेली आहे. जाणीवपूर्वक प्रसिद्धीमध्ये राहण्याकरता त्याने हा प्रयोग केला असावा. सोलापूरकर हा नेमकी कोणाची अवलाद आहे, तो कोणाच्या पठडीत जगतोय, त्याचे कोणाशी संबंध आहेत, हे अख्ख्या Maharashtra ला आता चांगल्या पद्धतीनं माहीत झालंय. तो जिथे जगतोय, जिथे वावरतोय, जिथे पैदा झालाय ते त्याला लखलाभ. मात्र बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वापरलेले जे अपशब्द आहेत ते देशद्रोहापेक्षा कमी नाहीत. त्यामुळे Maharashtra तील तमाम जनतेला मी विनंती करतो की या हरामखोरावर शक्य तितक्या लवकर कायदेशीर कारवाई करण्याकरता आपण स्वतः पुढाकार घ्यावा, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जावं आणि या भामट्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याकरता पोलीस स्टेशनच्या पी आयशी निवेद त्यांना निवेदन द्यावं. या उपर तो हरामी माफी मागणार नाहीच. शिवरायांच्या चरणी किंवा बाबासाहेबांच्या चरणी जोपर्यंत तो नतमस्तक होत नाही, इतकंच काय नाक घासून दोन्ही महापुरुषांच्या जोड्यांवर जोपर्यंत तो माफीनामा त्याचा देत नाही तोपर्यंत त्याला माफ करायचं नाही. तो जिथे दिसेल त्या ठिकाणी मी त्याचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो. आणि सोलापूरकरची जो जीभ छाटेल त्याला सुद्धा एक लाख रुपयाचं रोख बक्षीस मी या निमित्तानं जाहीर करतो.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.